नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलोय नवनाथ शेटवायरकर यांच्या दावणीवरती आणि खरेदी विक्री झाली आहे. बघू शकता, एक जाफर आणि दोन मोर्रामध्ये म्हशी, दोन जाफर आणि एक मोर्रामध्ये झालेली. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ कशा खरेदी विक्री झालेल्या आहेत आणि कशा प्रकारे व्यवहार झालेला आहे. तर नवनाथ भाऊ आपल्या बरोबर आहेत. आता तुम्ही म्हशी पाहतोपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आज आता आता व्यवहार वगैरे झाला, आपण नवनाथ भरकर जाऊ. नमस्कार भाऊ.
हो, नमस्कार दादा.
झाला का व्यवहार वगैरे?
हो, व्यवहार झाला.
आज तुम्ही सगळे बाहेर हत्तीचे पिल्लं आणले बरं का बाजारात. टॉप क्वालिटीला जाफर म्हशी आणि एक मोर्रा म्हशी खरेदी झाली.
हे एक जाफर आहे, ती एक जाफर आहे, ही मुरा आहे.
म्हशी जर बघायचं झाल्या ना, सगळ्या बाजारातल्या टॉपच्या 20-20 लिटरच्या राण्या आहेत सगळ्या. ही जी मुर्रा आहे ना, ही सुद्धा जाफरच्याच क्वालिटीतली.
हो, ती कम से कम 16-17 लिटर चालणार आहे.
हा, तर
ही एक जाफर आहे, हीच हवे ते शेतकऱ्याची आहे. येईल बी जवळजवळ ही म्हैस 15 ते 16 लिटर म्हैस पिळेली आहे, पण तिने आपल्याला 18 लिटर म्हणले, पण आपण 16 धरले. म्हैस कच्ची अजून जवळजवळ तिला 10-15 दिवस टाईम आहे जाणार.
तर शेतकरी कुठून आले आहेत आपल्याकडे?
हे लातूर जिल्ह्यातील आहे.
लातूर जिल्ह्यातील आहे का?
हा, हे.
नमस्कार भाऊ. तर कुठून आले आपण प्रॉपर?
लातूर, निलंगा तालुका, गाव मसलगाव.
हा, तर काय नाव म्हणलं आपलं?
आकाश पतंगे.
तर किती म्हशी घेतल्यात आपण इथे?
तीन म्हशी घेतल्या.
तीन म्हशी घेतल्या. आज ज्या तुम्ही म्हशी घेतल्यात, हे सगळे म्हशी नाही, हत्तीचे पिल्ले आहेत. एक नंबर क्वालिटी देत.
एक नंबर.
हा, बाजारातलं नाक तुम्ही आज घेऊन चाललेत घोडेगाव बाजारात. तर नवनाथ भाऊकडे तुम्ही कशा मार्फत आले होते ते कळू द्या आम्हाला एकदा.
यूट्यूब चॅनल माध्यमातून.
यूट्यूब चॅनल मार्फत नवनाथ भाऊकडे आले होते. तुम्ही ज्या व्हिडिओ म्हशी बघितल्या त्याचप्रमाणे म्हशी खरेदी केल्या?
त्याचप्रमाणे.
तर नवनाथ भाऊ, काय रेट झालेला आहे?
रेट आता ही म्हैस घेतलेली 1,45,000.
मित्रांनो, म्हैस बघा, जाफर म्हैस आहे आणि ह्या रेटमध्ये भेटणं सर सध्या आता अवघड आहे.
हो.
बाजार सध्या पेटलेला आहे भरपूर प्रमाणात.
ही म्हैस घेतलेली आहे खाली फक्त 1,18,000.
1,18,000ला.
हो, 1,18,000.
हिची काय दुधाची बोली भाऊ?
आता ही मालकाने आम्हाला 14-15 लिटर सांगितलेलं आहे, पण म्हैस दूध काढणार तेवढं. एकदा म्हैस बघा तुम्ही, खाली म्हशीचा साठा बघा.
एक नंबर
बोली ते जर 8 दिवसात जर अंग आलं तर ते येईन म्हैस माग आणून घाली.
हा, तर आता हिचं काय जाफर आहे, ही एक नंबर क्वालिटीतली.
हो.
जाफर म्हैस बघू शकता.
हा, ती 1,16,000.
1,16,000.
1,16,000ला हवे शेतकरी विचार त्यांना.
मामा, केवढ्याला घेतली?
1,16,000.
व्यवहार आवडला का?
आवडला.
एक नंबर.
एक नंबर.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे व्यवहार वगैरे आवडलेला आहे भाऊचा. आणि तिन्ही म्हशी आपल्या बाजारातून खरेदी केल्या आहेत. गाडी वगैरे केली का भाऊ?
हा, गाडी आणलेली त्यांनी, गाडी तिकडून आणली.
आपल्याकडे अजून माल वगैरे असं?
हो, मला आहे ना.
आता आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
घ्या ना, माझा मोबाईल नंबर आहे 8805133585.
मित्रांनो, या म्हशी बघा. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, म्हशी नाही तर हत्तीचे पिल्ले आहेत आपल्या बाजारातले.
यांची बी मुलाखत घ्या बाबाची.
बाबा, आपल्याकडे पहिले काही म्हशी वगैरे आहे का?
आहे की.
आता ह्या ज्या म्हशी चालवल्यात त्या कस काय क्वालिटी देतात आणि त्या आपल्या ज्या पहिल्या पहिल्या म्हशीसारखीच आहे.
म्हशीवानीच क्वालिटी आहे ही बी. पहिल्या म्हशी होत्या.
हा हा तर किती म्हशीचा गोठा आहे आपला टोटल?
हा, आमचा गोठा आहे 30-40 म्हशी.
30-40 म्हशीचा. आणि आता या इथून तीन खरेदी केल्यात.
खरेदी केली.
तर नवनाथ दादा, आपल्याकडून किती खरेदी यांची आता?
आता ही हे आपल्याकडून जवळजवळ आता त्यांची तर हे आपल्याकडे आली हा, 3 ते 4 बारे आपल्याकडे आली.
तीन चार वेळेस
हा, 3-4 वेळेस आपल्याकडे आले, आता परत खरेदी करून चालले. पहिल्या नेलेला माल ओके एकदम?
हा, ओके.
अशा प्रकारे त्यांनी आपल्या इथून खरेदी केली.
वेळ आहे बरं त्यांची, चौथी वेळ आहे दादाची आपल्याकडे यायची.
चौथी वेळ आहे का? हे आपल्या म्हशीच क्वालिटीचे असतात दादा.
हो.
त्याच्यामुळे शेतकरी परत परत येतात, लातूरवरून येतात. तर जर खरेदी करायची असेल तर अशा क्वालिटीत म्हशी तुम्हाला इथं घोडेगाव बाजारात भेटून जातील. तुम्ही येऊन कॉन्टॅक्ट करू शकता. म्हशी बघा एकदा, एक नंबर क्वालिटीत म्हशी आपल्या नवनाथ भाऊच्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल असतात. दादा, अजून म्हशी आहेत ना?
हो, म्हशी आहेत ना.
जाफरमध्ये भेटतील का?
हो, जाफरमध्ये भेटतील, मुरामध्ये बी भेटतील.
हो.